सासरच्या घरी लक्ष्मी बनून येतात या 4 नावाच्या मुली. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण यात सांगितलेले अक्षर तुमचं, तुमच्या पत्नीचं, मुलीचं किंवा घरातल्या कोणाचंही असू शकतं. आणि जर तुम्हाला माता लक्ष्मीची कृपा सदैव हवी असेल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्रद्धेने जय माता लक्ष्मी नक्की लिहा. मित्रांनो, ज्योतिषशास्त्रात नाव आणि त्याच्या अक्षरांना विशेष महत्त्व असते. असे मानले जाते की काही नावाच्या मुली इतक्या भाग्यवान असतात की त्या केवळ स्वतःच्या आयुष्यातच प्रगती करत नाहीत, तर त्यांच्या संपर्कात येणाऱ्या लोकांचेही नशीब उजळवतात. असे म्हटले जाते की जर एखाद्याचे काम अडलेले असेल किंवा जीवनात वारंवार अडचणी येत असतील तर अशा मुलीशी नाते जोडणे शुभ मानले जाते. अशा मुली आपल्या वडिलांसाठी आणि पतीसाठीही सौभाग्य घेऊन येतात. तर चला जाणून घेऊया अशा काही मुलींविषयी ज्या नावाच्या या अक्षरांपासून सुरू होतात. अशा मुली अतिशय लकी मानल्या जातात. त्या जिथेही जातात तिथे आनंदाची बरसात होते. त्यांच्या भाग्यामुळे घरातील सर्व रखडलेली कामे पूर्ण होतात. ज्या घरात या मुली लग्न करून जातात त्या घरात धनधान्याची कधीच कमतरता राहत नाही. पण या सर्व गोष्टी जाणून घेण्याआधी जर तुम्हालाही माता लक्ष्मीचा अनंत आशीर्वाद सदैव मिळावा असे वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी असे लिहून आपली श्रद्धा व्यक्त करा. नंबर 1, अ अक्षराच्या मुली. ज्या मुलींचे नाव अ अक्षराने सुरू होते त्या खूप भाग्यवान मानल्या जातात. ज्या व्यक्तीशी त्या लग्न करतात त्याचे नशीब लग्नानंतर उजळते. त्यांचे भाग्य अतिशय मजबूत असते. एकदा एखादे काम करण्याचा निर्धार केला की त्या ते पूर्ण करूनच थांबतात. असे मानले जाते की ज्या घरात या मुलींचे लग्न होते तिथे पैशांची कधीही अडचण येत नाही. त्यांच्या भाग्याचा लाभ पतीला आणि सासरच्या लोकांनाही मिळतो. नंबर 2, ब अक्षराच्या मुली. ज्या मुलींचे नाव ब अक्षराने सुरू होते त्या सासरच्यांसाठी अत्यंत भाग्यवान मानल्या जातात. लग्नानंतर त्या आपल्या सासरी आनंद घेऊन जातात. त्यांचा पती व्यवसाय करत असो किंवा नोकरीत असो, दोन्ही ठिकाणी त्याला यश मिळते. अशा मुली आपल्या सासू सासऱ्यांची मनापासून सेवा करतात. त्यांचा स्वभाव आनंदी असल्यामुळे त्या लवकरच पती आणि सासरच्यांचे मन जिंकतात. त्या आपल्या घराला स्वर्ग बनवतात. त्या व्यवहारिक असतात, दिखाव्यावर विश्वास ठेवत नाहीत आणि काम करण्यात कधीही आळशी नसतात. त्या संपूर्ण कुटुंबाची काळजी घेतात. नंबर 3, ड अक्षराच्या मुली. ज्या मुलींचे नाव ड अक्षराने सुरू होते त्यांच्यावर माता लक्ष्मीची विशेष कृपा असते. त्यांचे जीवन सुखसुविधांनी भरलेले असते. या अक्षराच्या मुली स्वतःसाठी तसेच सासरच्यांसाठीही खूप लकी असतात. सासरी पाऊल ठेवताच त्या पतीचे नशीब बदलतात. त्यांच्या पतीच्या आयुष्यात आर्थिक प्रगती होते. त्यांना पैशांच्या अडचणींचा सामना करावा लागत नाही, कारण त्यांचे भाग्य खूप मजबूत असते. त्या पतीसह सासरच्या प्रत्येक सदस्यासाठी शुभ ठरतात. त्या मनाने स्वच्छ आणि मेहनती असतात, त्यामुळे प्रत्येक कामात यश मिळवतात. त्यांना आयुष्यात फारसा संघर्ष करावा लागत नाही.
नंबर 4. ई अक्षराच्या मुली. ई अक्षराने सुरू होणाऱ्या मुलींना सासरात लक्ष्मीचे रूप मानले जाते. त्या आपल्या कुटुंबासाठी आणि पतीसाठी खूप भाग्यवान असतात. असे मानले जाते की जर घरात गरिबी आली असेल तर त्यांच्या पावलांनी घराची आर्थिक स्थिती सुधारते. ज्या व्यक्तीशी त्या लग्न करतात तो लग्नानंतर खूप प्रगती करतो. त्या पतीसाठी अतिशय लकी मानल्या जातात. घरात धनधान्याची कमतरता राहत नाही. त्या पती आणि सासरच्यांचे मन सहज जिंकतात आणि त्यांच्यावर राज्य करतात. पतीच्या प्रेमाबाबत त्या खूप नशीबवान असतात आणि प्रत्येक वळणावर पतीची साथ देतात. नंबर 5. ग अक्षराच्या मुली. ग अक्षराने सुरू होणाऱ्या मुलींची गोष्टच वेगळी असते. लग्नानंतर त्यांच्या सासरी पाऊल पडताच धनवर्षा सुरू होते. पैशांची कधीही कमतरता भासत नाही. त्यांना माता लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते. त्यांच्या पतीच्या करिअरमध्ये फायदा होतो आणि नोकरी किंवा व्यवसायात प्रगती होते. नंबर 6. क अक्षराच्या मुली. क अक्षराने सुरू होणाऱ्या मुलींना माता लक्ष्मीचे रूप मानले जाते. त्यांच्यावर माता लक्ष्मी आणि कुबेराची विशेष कृपा असते. साधारणतः त्यांचे लग्न आधीच संपन्न कुटुंबात होते, पण त्यांच्या सासरी गेल्याने संपन्नतेत आणखी वाढ होते. त्या सासरच्यांचे मन जिंकण्यात तरबेज असतात. विशेषतः त्या आपल्या सासूची मनापासून सेवा करतात. त्यांच्या घरात आल्यावर सासू सासरे संपूर्ण जबाबदारी त्यांच्यावर सोपवतात. त्या ज्या कामात हात घालतात त्यात त्यांना यश मिळते. नंबर 7. ल अक्षराच्या मुली. ल अक्षराने सुरू होणाऱ्या मुलीही अतिशय भाग्यवान मानल्या जातात. त्या ज्या घरात लग्न करून जातात त्या घरात कधीही आर्थिक तंगी येत नाही. माता लक्ष्मीची त्यांच्यावर विशेष कृपा असते. त्यांच्या उपस्थितीने पतीचे करिअर चमकते. त्या मनाने स्वच्छ, बुद्धिमान असतात आणि कोणालाही दुखावत नाहीत. त्या सर्वांच्या भावना जपतात आणि सुखदुःखात कायम पतीसोबत उभ्या राहतात. नंबर 8. म अक्षराच्या मुली. म अक्षराच्या मुली पती आणि सासरच्यांसाठी लकी मानल्या जातात. ज्या व्यक्तीशी त्या लग्न करतात त्याच्या करिअरमध्ये चांगली वाढ होते. त्या सासरात मान सन्मान मिळवतात. त्यांची आर्थिक स्थिती नेहमी चांगली असते. त्या पैशांची योग्य बचत करतात. जिथे जातात तिथे आनंदी वातावरण निर्माण करतात. त्या मुलांच्या शिक्षणाकडेही विशेष लक्ष देतात. त्या व्यवसाय बुद्धीच्या असतात आणि पतीच्या व्यवसायात मदत करतात. त्या मेहनती, आध्यात्मिक आणि स्वादिष्ट पदार्थ बनवण्यातही कुशल असतात. त्यांना आयुष्यात भरपूर मानसन्मान मिळतो. नंबर 9. प अक्षराच्या मुली. प अक्षराने सुरू होणाऱ्या मुली भावनिक असतात. त्या पतीसाठी अतिशय लकी मानल्या जातात. पतीच्या करिअरमध्ये त्या मोठा आधार देतात. त्यांचे वैवाहिक जीवन आनंदी असते. सासरचे लोक त्यांचा आदर करतात. माता लक्ष्मीच्या कृपेने त्यांच्या आयुष्यात धनाची कमतरता राहत नाही. ज्या व्यक्तीशी त्या लग्न करतात त्याचे नशीब उजळते. त्या बोलण्यात आकर्षक आणि संवाद कौशल्यात निपुण असतात. नंबर 10. स अक्षराच्या मुली. स अक्षराच्या मुली भाग्यवान मानल्या जातात. त्यांच्या आयुष्यात कधीच कोणत्याही गोष्टीची कमतरता नसते. लग्नानंतर त्या सासरीही समृद्धी घेऊन जातात. सासरचे लोक त्यांना आपली लकी चार्म मानतात. त्यांच्या मेहनतीमुळे आणि समजूतदारपणामुळे कुटुंबाला अनेक फायदे होतात. त्या संस्कारी आणि प्रेमळ स्वभावाच्या असतात.
नंबर 11. व अक्षराच्या मुली. व अक्षराने सुरू होणाऱ्या मुली आनंदी स्वभावाच्या असतात. त्या कोणालाही पटकन प्रभावित करतात. त्यांचे नशीब तेजस्वी असते, ज्याचा लाभ सासरच्यांनाही मिळतो. असे म्हटले जाते की ज्या घरात त्या लग्न करून जातात त्या घरात धनदौलतीचे ढीग लागतात. त्या आपल्या पतीवर मनापासून प्रेम करतात. मित्रांनो, आपले नशीब केवळ नावावर अवलंबून नसते. व्यक्तीचे कर्म, ग्रहदशा आणि मेहनत यावरही यश अवलंबून असते. त्यामुळे जर तुमचे नाव या अक्षरांपासून सुरू होत नसेल तरीही तुम्ही भाग्यवान आहात. खरे सौभाग्य चांगल्या कर्मातून आणि सकारात्मक विचारांतून मिळते. तर मित्रांनो, तुमचे नावही या लकी अक्षरांपैकी एखाद्या अक्षराने सुरू होते का? असल्यास कमेंट करून नक्की सांगा. ही माहिती जनरुची लक्षात घेऊन दिली आहे. ज्योतिष व धार्मिक उपाय आपल्या श्रद्धेनुसार स्वीकारावेत. आम्ही कोणताही ठाम दावा करत नाही. व्हिडिओ आवडल्यास कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा. माता लक्ष्मी आपल्यावर सदैव कृपा करो. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.